नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमध्ये आपल्याला जे ॲप आहे नारी शक्ती दूत नावाचं ॲप आहे, त्यावरती आपल्याला प्रोफाईल कशी बनवायची तसेच आपल्याला जे स्वयं घोषणापत्र आहे ते कसं डाउनलोड करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ नक्कीच खास होणार आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवातीला प्ले स्टोअरमधनं नारी शक्ती दूत नावाचं ॲप इन्स्टॉल करून घेऊया. इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला या पद्धतीनं 3 डॉट दिसतील, त्याप्रमाणे आपल्याला एक एक स्टेप पुढं जायचं आहे. हे बघा, आपण एक एक स्टेप पुढं जाऊयात. त्यानंतर आपल्याला सुरुवातीला लॉग इन दिसेल, त्यामध्ये आपल्याला आपला जो 10 अंकी मोबाईल नंबर असेल, जो आपला आधारशी लिंक असेल तोच आपण इथं प्रविष्ट करायचा आहे. 10 अंकी नंबर आपण ज्या आधारला लिंक आहे, बँकेमध्ये आहे, तो आपण इथं प्रविष्ट करूयात. त्यानंतर आपल्या मोबाईलवर नंबरवरती एक कॅप्चा कोड गव्हर्मेंटकडनं येईल. हा जो कॅप्चा कोड आहे तो आपल्याला इथं टाकायचा आहे. त्यापूर्वी आपण हे बघा, ॲक्सेप्ट बटनवरती क्लिक करण्यापूर्वी या सर्व जो आपल्याला त्यांनी नियम आणि अटी शर्ती दिलेल्या आहेत ते आपण वाचून करून या चौकोनी बॉक्समध्ये आपल्याला ॲक्सेप्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. हे बघा, जोपर्यंत आपण ह्या चौकोनी बॉक्सवरती क्लिक करणार नाही तोपर्यंत OTP आपल्या नंबरवरती येणार नाही. आता बघा, OTP दिलेल्या नंबरवरती येईल. 4 मिनिटाचा यामध्ये आपल्याला वेळ दिलेला आहे. 4 मिनिटामध्ये आपल्याला OTP टाकून प्रविष्ट करायचा आहे. हे बघा, OTP टाकलेला आहे. OTP टाकल्यानंतर लगेचच आपली पुढची प्रक्रिया येईल आणि काही ॲक्सेस आपल्या मोबाईल नंबरमध्ये मागेल. फोटो वगैरे व्हिडिओ अपलोड करण्याचे ॲक्सेस मागितल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं पूर्ण नाव आधार नंबरप्रमाणे आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो आपला ईमेल ID आहे व्हॅलिड असेल, जो आपल्या मोबाईल नंबरमध्ये असेल, न चुकता तो टाकायचा आहे. त्यावरती सुद्धा आपल्याला याचे अपडेट येतील. नंतर आपला जिल्हा टाकायचा आहे. जिल्ह्यामध्ये आपण आपला जिल्हा निवडायचा आहे. जो आपल्या आधार नंबरवरची लिंक आहे, ज्या ज्या जिल्ह्याचे आपल्याकडे डॉक्युमेंट आहे तोच जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला तालुका निवडायचा आहे. हे बघा, महाराष्ट्रामधील सर्व जिल्हे या ठिकाणी दिलेले आहेत. महाराष्ट्रामधील ज्याप्रमाणे तुम्ही आपला जिल्हा निवडताल त्याप्रमाणे त्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत ते सर्व तालुके या ठिकाणी दिसतील. त्यापैकी तुमचा योग्य जो तालुका असेल तोच तुम्ही या ठिकाणी निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला खाली एक पॉपअप बटन दिसेल, त्यामध्ये तुम्ही कुठल्या प्रकारची गृहिणी आहात या प्रकारचे ऑप्शन त्या ठिकाणी दाखवलेले आहे. तुम्ही गृहिणी आहात, तुम्ही बचत गटाचे महिला अध्यक्ष आहात किंवा तुम्ही अजून इतर कोणची महिला असाल, तुम्ही सामान्य महिला टाकायचं आहे किंवा तुम्ही गृहिणी असाल तर गृहिणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही अपडेट प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमची प्रोफाईल अपडेट झालेली आहे आणि या ठिकाणी तुम्हाला 2 ऑप्शन दिसत आहेत. या ठिकाणी तुम्हाला सर्व तुमच्या योजना दिसत आहेत.
पूर्ण प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर तुम्हाला हमीपत्र दिसेल. त्या ठिकाणाहून तुम्ही हमीपत्र डाउनलोड करून त्याची प्रिंटआउट काढून ते तुम्ही अपलोड करू शकतात. इतर डॉक्युमेंटप्रमाणे ते सुद्धा तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि या पद्धतीने तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनल